इथं होता चिव, इथं होतं.
मोबाईल द्या माझा, मोबाईल द्या.
ते
काय झालं
ते आणायला गेले
कुठला मोबाईल?
टॉर्च लावतो, टॉर्च लावतो की दिसतोय.
मित्रांनो, हिने जीव खाल्ला या.
त्या मोटरीच्या पाठीमागे.
आजी तुमच्यात कर्दाडाची फोक आहे कोणाच्या तिथं?
फालतूगिरी करू नका तुम्ही बघा.
तुला सध्या ऐकायचं माहित नाही.
त्यांना भेंडकुळी गेली आहे.
थांब जरा, जरा थांब.
काय
पहिला निम्मी गिळलेली होती.
आला बघा टॉर्च पकडला बघा.
हा हा.
जी काय कोपऱ्यात आहे.
लय दम.
आणि बऱ्याच दिवसातून म्हणजे एवढा चांगला नाग दिसलाय मला.
मोठा आहे.
होय काय, होय काय, होय काय, हा
एवढा चांगला नाग दिसला तो पहिला पण.
मग
बस त्याच्या पैसे.
रोज साप
तिथं बॅटरी दाखवा इकडे मामा.
बाबा मग तुम्ही इकडे वा.
तू जरा जपून बघ सध्या.
अंगावर
अंगावर एवढा माणूस एवढा माणसात ना त्याची बॅटरी किती पाहिजे.
कशाला असला मोठा नाग कोणीकडं आला?
अरे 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 अरे, कसलाय बघ ते,
लय मोठा आहे.
हा,
कसलाय बघ ते,
आयदानच्या आयदान आहे.
अरे मला बघून फुस्स केलं तुझ्या इथंच घालतो आत.
काय कसलाय ते.
बेंडकुळी गिळलंय त्यानं, बेंडकुळी गिळलंय.
अहो चाल, त्या इकडे येत त्या ह्याच्या मागे गेला असणार.
नाही नाही नाही, जात नाही.
क्रेटच्या
क्रेटच्या मागे.
तिकडे तिकडून काढायला लागेल काय?
मागे गेले,
ना ना ती पांढरा किरेट तो.
क्रेटच्या मागे गेले.
हम्म,
अरे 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 बारके खंडे रे हो.
लय मोठा आहे बारका.
थंडी आहे. अरे अरे म्हणाले.
बाहेर जावा, बाहेर जावा.
हो,
अरे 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 अरे
कसं कसं होतंय ग?
ते वरच्या पोत्याच्या मागे गेले.
काय बघ खाली बसले बघ.
सर्द्या चष्मा फुटेल मग.
ए दादी इकडे येऊन बोल.
याला म्हणायचं नाग.
याला म्हणायचा नाग.
काय बारकाय का काय आहे? असला फडा आहे,
कसलाय बघ ते. होय, कसं फस करते
फवारा लागली ग बाई.
ती कुठे गेली?
श्रद्धेच्या मापाचा आहे,
बघ इथं.
लय मोठा आहे.
श्रद्धाच्या मापाचा नाग आहे.
हा,
शेपटावर उभा राहिला म्हणतात तर बघ ते शेपाट कसं उभारलं,
शेपटावर उभार, शेपाट कसं उभारलंय
शेपटा उभारले काय?
उभारलं की फुल ॲग्रेसिव्ह आहे
कसलं काय. हम्म,
हम्म.
इकडं आलं, इकडं आलं, बाहेर येईल.
तो, टपूनच आहे तिच्याकडे.
खाली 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 खाली
ये म्हणतोय मोर,
ये
चलक लावलं हो आपलं हुशार
खेळलाय का?
ये
आहे का?
हो.
लावा हात.
असला आहे, असला असला फडा काढतोय मोठा. तळाचा आहे.
मला भेंडुकळी तोंडात भरून सुद्धा फुस्स केलं ते जोरात तर.
बिलकुल कुठे गेली?
भेंडुकळी.
धरला धरला.
कसलं फुस.
तिला खाली खाली गेला.
ए सका इकडे.
हे आडवं भैया सरकार, चला बाहेर.
स्वतः आमच्या बरोबर झेप मारील तो.
बाबा मग चला बाहेर.
आता जाते कुठं हो.
काय बारकाय होई ते आयदान. कवा येऊन बसले कोणास ठाऊक.
काय मोठा आहे.
आम्ही गेलतो कवट्याला दवाखान्याला आणि घरात येऊन बघितलं बघितलं इथं जोरात बसलेलं.
इकडं आला.
लय वाईट साप आहे असला ब- खतरनाक नाग.
हा,
असं आम्ही मारला मागे एकदा.
ये ना काय बाई.
ती जाऊन त्या बॅरला देत अडकले वाटतं.
बॅरेलच्या तिथं गेली.
अडकून नाही, ती उडी मारायला बघते हो.
भैया तो आडवा येऊ नको बाहेर.
चला ए, चला बाहेर
चला चला, बाहेर चला, बाहेर चला,
चला
ए बाहेर चला, बाहेर
बाहेर चला,
श्रद्धा बाहेर ये.
बाहेर.
बाहेर चला. बाहेर घेऊन, बाहेर घेऊन येणार आहे
बाहेर चला सगळे.
बाहेर
ती डॉक्टर
का? तिकडनं येणार आहे?
या, बाहेर या. सगळी बाहेर या, सावकाश ये श्रद्धा.
ती डॉक्टर बाहेर काढणार आहे त्याला.
हम्म,
सरकार आणत्या बाहेर आणता या तुम्ही.
मग मैदानात मैदानात
हं, येत्या सोडा.
आणा बाहेर निवांत.
हं.
निवांत ना बघ.
अरे ए, अरे
हे
पोट किती बारीक.
त्याला भरणी आणा,
कसं करायला इथे असा असा हला लागले.
भरणी आणा,
बेले बेले.
ही जी कात आम्ही परवाच इथं आणतो कात, ही रोज दिसते या.
आणा भरणी आणा. नाही आजी तुमच्याकडे येऊन देत नाही.
हा? त्याला अजून काटेचं जरा जरा आहे बघा.
राग आहे त्याला, राग आहे.
तिथे इथं काच सोडली आमच्या तिथं.
अंगणात घेऊन
बस का?
कुत्र्याकडे जाईल नाही तर आमच्या.
कुठं जात नाही आता, कुठं
कुत्र तुमचं भिवून उंशी केलं या.
प्यायला लागलंय ते.
ते नागाला नाही, आम्हाला भेलय.
नागाला भेट
ते
काय पोरगी
नाही माणसाला.
नागाला बघेना पण.
आता थोडी काढे कमी आलं का?
कोण आहे का ते?
हो मला प्युअर नाही.
कुत्र्याकडे जायचं आहे. कुठं आला असेल, कुठं आलाय काय माहित.
घरात कुठं आलंय ते?
गंडकुळ सोडली काय त्याला? गंडकुळ गिळली.
त्याला बरणी द्या, खाल्ली त्यानं.
हा खाल्ले बरोबर.
कोण केवढं परत
त्यानं तिडं गाठलं तर श्रद्धान ते तिडं काढलं.
त्याला सोडू काय?
लय रागीट आहे. नाही नाही सोडा, नाही नाही कुत्रा डबा भरणी द्या.
भरणी भरणी कशात तर मोकळी कर. काय तर मोकळी कर, काय तर असलेला.
त्याला मोठीच भरणी पाहिजे नाही. ती वर आहे बघा, दिसते मोठी अलीकडची. हा, त्यात काय आहे?
त्याला खरं बुडू काय त्याला?
चालतंय आणा
जवळजवळ चार पाच महिने झाले दिसते सारखं.
साखरेच आहे.
ते द्या भैया.
नाही नाही, हाय त्याला, हाय त्याला, बोल हाय.
बघा ते पण आहे त्याला उंदराने उंदराने पाडले की होत.
इथं नाही, इथं नाही हातात.
ए छोटे सर
ए छोट्या, कुठे तर फणा बिना मारलं तर
हे पण साप धरतो या, हे साप धरतो
धरलंय त्याला.
हे त्यांना टॅक्ट असते नाही.
कंप्लीट माझा हाईट एवढा आहे.
सत्तर म्हणजे उद्या
होय का
हाताला हाताकडे तर येईल बाई.
बाई? लय वाईट आहे. फन काढायचा वाट बघत्या, फन काढला की घालत्या बरणी.
आता मारत बसतो खाली.
होला आहे वाटतं.
बारका आहे ते.
आहेत दोन आहेत, ओला आहेत, उंदराने पाडले
गेले कसं
बसतंय का नाही त्यात?
बसते.
कुणाची तर घरात.
वजनाची बाबा
आमचं कुत्रं
हा
बघा.
मी त्याला मागच्या वेळेस म्हटलं होतं धामीन पकडायची, तो काय त्या इथं धामीन होती पलीकडे.
हा हा
तुला तुला परवाच म्हटलं होतं का नाही, नाग एक फिरायला
त्यावेळेस म्हटलं होतं ही नाग एक आहे इथं.
आणि तो गावलाच
लागलाय म्हणून.
हा हा तो गावला तीच म्हटलं.
गावला.
आणि परफेक्ट गावला, घरात होता. आम्हाला पण एक तास लेट आहे नियमापेक्षा.
आम्ही आत्ताच आलो हो कवट्यात दवाखान्याला गेलतो.
आल्या आल्या पहिला त्याचंच दर्शन झालंय आत गेल्या गेल्या.
न हुडकाय हुडकाय ताप लागला नाही हो.
हा, हुडकायला ताप नाही.
आल्या आल्या गावात.
हा हा,
बाबा बसते तुला जागोई त्याच जाग्यात झोपतोय.
फोन उतरला, कॉल तिथला फुटला, लई मागव्या
तिथला घावला का नाही मग?
तोंड खाली आहे ते.
नाही गावला, झीट आली त्यंत. आणि ती बेली की ऐकत एक नाही.
काय करायचं?
हे हा आणि आतमध्ये बसलेलं साहित्य होतं काहीतरी बेडूक खाऊन आतमध्ये बसलेलं, पूर्ण आतमध्ये होता आणि ऍक्टिव्ह आहे चांगला, म्हणजे जास्त अग्रेसिव्ह झालेला आहे आणि मोठाचा मोठा नाग आहे, याला व्यवस्थित पकडलेला आहे.
किती बारीक पुरगी आहे आणि कसलं जनावर धरत्या.
आणि इथं परवा पण एक धामण पकडलेली मी. आणि नाव काय तुमचं?
पोपट जात.
पोपट जाधव, रांजणी येते हे. आणि यांनी दोन साप वाचवले, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग.